अरे माऊली बसला काय? माऊलीचं काय का? माऊली नेला आलता तू?
नाही, माऊलीला नाही आला आता.
नाही.
गाणे आणि ती.
हा जायला पाहिजे फिरायला राव मस्त पैकी असं. कधी नेणार फिरायला?
जाऊ ना.
कधी जायचं? गॅपर गाडी आपली कुठे गाडी
ते काय गाडी?
आहे का गाडी?
हम्म.
काय तुम्ही म्हणलात ना चला लगेच जाऊ.
जाऊ जाऊ.
कुठं जायचं फिरायला? काढा ट्रिप काढा जरा.
जाऊ गोव्याला.
आहे तर आपल्याकडे गाड्या, तर नुसतं डिझेल टाकायचं.
हम्म.
काय लागायचं? चार पाच जण गेलो तो हजार हजार रुपये डिझेल वाटायला नाही यायचं. आले फिरून, फिरायचे दिवस येतं, फिरलं पाहिजे.
काय नाही, जाऊ जाऊ. बरं आहे ना. हम्म.
गाडी बी चांगली ओके मध्ये. किती आवरेज?
आवरेज असेल ना तीस असेल.
तशीच असेल का?
हम्म.
चला तुमची गाडी बघून येऊ.
हा. पाचला येईल ना एखादी गाडी कोणाची. आता गारठ्यामुळे इतक्या सकाळ सकाळ कोण नाही येत.
लॉक आहे काय?
काढू का?
काढा बरं.
हा.
इकून निघून का तिकून? दोन्ही कोण निघणार का आता?
आतमध्ये कोणकडे जायचं?
साऊंड सिस्टीम, गाणे बिणे सगळं आहे का? या पलीकडून या. गोविंद शेट आल्यावर गाणे सिस्टीम बघतो एकदा. गोविंदला फिरायलाच न्यावं लागणार आहे. गाणे बिणे लावा ना, कसे वाजतात बघू ना एक दिवस मग.
नाही नाही, आताच नाही. पाच मिनिटं बसा, पाच मिनिटं बसा ना मग. तिथं बसा, मी जाताना लगेच जाऊ. चावी लावली नाही चालू होत.
लावा ना मग, चावी तर लावाच लागेल ना. लावा गाणे मस्त. असे चांगले गाणे बिणे जर वाजले ना मस्त एक ट्रिप हाणू कुठंतरी.
सकाळ सकाळ देवाचे लावायचे का?
हा कोणचे लावा, साऊंड सिस्टीम बघू फक्त सकाळ सकाळ.
साऊंड सिस्टीम.
हम्म जरा बाहेर गेलं ना तर रात्रभर आपलं जरी संध्याकाळी निघलं तरी गाणे ऐकता ऐकता मग मस्त वाटतं.
साऊंड सिस्टीम म्हणजे उपर पिपर नाही बसलेली गाडी पहिलं आहे तसंच कंपनी.
नाही का लई नसावं पण मिडियम जरी असं म्हणजे बोर नाही व्हावं जाऊस तर.
मीडियम आहेत.
बरं आपल्याला कसं होतं, जायचं म्हणल्यावर रात्री जागावं लागतं, गाणे असल्याशिवाय मग मजा येत नाही. संध्याकाळी झोप लागते, डोळे जागते.
अरे तुझंच लागलंय सगळं याच्यात.
माझं का तू हे कर ना, माझंच नुसतं चॅनलचं कशाला
<laughs>
हे कर, गाण्याचं लाव ना एखादं एम पी थ्री वगैरे.
लावतो लावतो लावतो, थांब जरा. वाजलं पाहिजे गाणं, असं लावावं लागेल ना.
हा हा. तर गोविंद भाऊच्या गाडी गाडी एकदम भारी आहे आणि गाणे एवढे भारी वाजले जबरदस्त एकदम.
हम्म.
साऊंड सिस्टीम आपल्याला आपल्याला टाकता येत नाही, पण गाणे ऐकून पाहिले आता तर मस्त ऐकायला भारी वाटलं. साऊंड सिस्टीम चांगली, फिरायला जायचं. गोविंद सेट कधी नेतात फिरायला बघू. किती जण बसतात गाडीत?
सहा जण.
सहा जण.
हम्म. सात बसते पण सहा जण.
बर सहा जण म्हणजे ड्रायव्हर सोडून सहा जण का ड्रायव्हर दोन?
ड्रायव्हर सोडून.
सोडून सहा जण. मग मागं किती बसतात?
हम्म माग चार पाच सहा बसतेत, नाही तर सात बसतेत तसे.
चार, पाठीमागं सहा, सात, म्हणजे सात बसू शकतात. मग आपल्याला आपले म्हणजे तेवढे सात पोरं पाहिजेत, फिरायला एकदम जाऊ शकतो.
हम्म हम्म हम्म
तर शंभर टक्के फिरायला जाऊ. फक्त आता पोरांना विचारू आणि कधीतरी एक एखाद्या महिन्यात ट्रिप काढू, कारण आत्ता थोडंसं स्लॅक वातावरण, गार आहे वातावरण नाही का आता.
चालतंय. गार वातावरण.
तर मग तोपर्यंत फिरून येऊ आपण मस्त वातावरणात.
चालतंय.
आणि लांब फिरायला गेलो नाही, चांगली गाडी स्वतःची, डिझेल तर टाकायचं नसतं, थोडी भाडं द्यायचं.
हम्म
तर मग आपण पोरं पोरं जर नियोजन करू, एक दिवस दोन दिवसाचं तरी निदान फिरून येऊ. तुम्हाला फिरत येत नाही, तुम्ही जरा कामाची माणसं आहेत, पण तरी दोन दिवस आपण वेळ काढून जाऊच.
बर.
गाडी आपली असल्यामुळं गाडी चांगली मस्त, लवकरात लवकर रातच्याला जरी निघलं तर सकाळपर्यंत जातंय, दिवसभर बघून दुसऱ्या दिवशी दोन दिवस बघून संध्याकाळी पण रिटर्न बी येणं होतंय.
हम्म हम्म चालतंय.
तर तुम्ही आहेतच डावीर, अजून एखादा आपल्यातला कोणी चांगला डावीर असला तर मग तर भारीच काम, म्हणजे कटाळ.
ड्रायव्हरचं काय नाही, मी आहे ना.
हा मग तर काही विषय नाही. तसं तुम्हाला तर ए डायव्हर डायव्हर बसण्याला झोपच येत नाही, हा किती बी असून दे, झोप येत नाही, लई खतरनाक आहे झोपेच्या बाबतीत.
मला नाही हम्म
तर मग मग करू अशी तयारी आणि जाऊ टपकन. मी पण आवरितो आज जरा ड्युटीला जायचे असतील लवकरच.
चालतंय
तर मग तुम्ही शंभर टक्के नियोजन करा.
चालतंय चालतंय.
कधी नियोजन करा?
तुम्ही करायचं नियोजन, आम्ही हा.
मीच करायचं नियोजन का बरं? मी विचारतो पोरांना, जाऊ दोन दिवस आपण कसं तरी काहीतरी नियोजन.
हम्म चालतंय.
इकडे कोल्हापूर वगैरे मी गेलोच नाही कधी कोल्हापूरचं ही, नाही तर मग डायरेक्ट तिकडे गोव्याकडे गणपतीपुळे वगैरे काय असेल तर तिकडं ते साईडला गेलो.
बर, कोल्हापूरला. चालतंय चालतंय.
तुम्ही गेलात का?
हम्म गणपतीपुळ्याला नाही गेलो मी, गणपतीला गेलो होतो वाटतंय.
हा नाही ना, ती साईडला जर गेलो तर दोन दिवसात जी होईल तेवढं करून येऊ आपण वापस.
हा.
तर चला Govind Seth, bye bye, tata.
Bye. Okay.
हात करा एकदा आमच्या चॅनलला, व्हिडिओ बघत जा.
ओके, धन्यवाद.
आणि आपण फिरायला गेलो भारी भारी व्हिडिओ काढू, पण तयारी करा तसं सांगा जरा, वेळ काढा, मी काढतो.
बर चालतंय. बरं बरं.
डिझेल म्हणलं काही लय पैसे लागत नाही, डिझेल पुरतो. आणि सात जण जर बसलो तर सात जणांच्या वाटायला किती घ्यायचे पैसे?
चालतंय चालतंय.
हा चालतंय चालतंय, ओके. गेले. गाडी अशी भारी आहे त्याच्यामुळं मग भारी आहे एकदम. विराज कुठे गेला काय की शाळेत जायचंय बालवाडीत, बघायला गेलो होतो इकडं काय करतात काय की लिमोनीच्या भागात पाणी देतात का काय. अयो पाणी चालू आहे. विराज, अय विराज, जेसीबी इकडे आणलंय तुझं, कुठं आहे? कुठे गेलाय काय की जेसीबी तर आहे इथं, दोन काढलंय काय की जेसीबी इकडे आहे वय. चल ना, शाळेत जायचं नाही का बालवडीत? गेली ना बाकी शिरीन ते. हा तुझी वाट बघून चल. काय करतो इथं? पिरूल पिरू आलेत का? एक नाही पिरूल पिरू. हा थांब मी चालू तिकडं, इकडे येऊ नको, लय पाणी इकडं चिखल झालाय. थांब आलो मी, बघून द्या. इकडं पाणी दिलंय, पाय फसती ये थांब. बरं आता जायचंय आपल्याला, तुला मी सोडतो. हा यायचं होय. चल थांब थांब, तेच थांब तेच थांब, मी आलो थांब. सर्दी झाली मारणा मातीची, बालवडी जायचं, पाणी खेळतो.
काका मला पेरू देव
पेरूल पेरूच नाही तर हा
तुम्हाला पेरू पेरू हा पेरू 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 बघूया
पेरू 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 कुठे पेरू पेरू नाही, मी जाऊन आलोय. पेरूल पेरू नाही, गावात जायचं.
म्हणजे म्हणजे मला मला बघूया.
चल. हम्म मला बघून द्या.
हा पेरू बघूया
काय बघायचं तुला? पेरू बघ ना तिकडे पार पलीकड.
म्हणून पण
हा बघायची. तेच थांब, कुठं तेच थांब तेच थांब, मला पेरू दाखव.
सोबत
कुठं मागच्या आळ्यात कुठं येतं?
वर वर चला
वर वय, वर जायची वय. हम्म वर वय, वर काय नाही.
आपण
ही बघ पेरू, पेरूल पेरू नाही आलेले, येते ना आता नंतर.
म्हणजे वर
हा फक्त पपई आली, ती बी कच्ची आता पिकल्यावर. हम्म मुलीला पाणी देणं चालू दिसतंय इथं. विरा चालता वर, इकडं बी पपईचं झाड आहे आणि पाठीमागं पण. तर चला घरी चाललो विराजला घेऊन, गावात सोडावं लागेल बालवडीत. तर चांगली गाडी आलती तर वर गेली निघून, ह्यो आलता रानात त्याच्या चुलत्या बरं. पाणी चालू इथं खेळायला, पाणी खेळायला बरं वाटतंय त्याला. पण आता सगळं उराकलंय, मम्मी लय खवाळलेली आहे. लगेच गावात जायचं शाळेत. गार लागत आहे. तर मी सगळं देतो, सगळं आहे माझ्याकडे मॅडम.
काय नाही पाहिजे मला.
हा बावकी
अय, चल ना, चिमटा नको घेऊ.
सगळं देतो, अंगठ्या देतो. एवढं सामान आणलंय आहे की भरपूर. हातात बांधाय दोरा पण आणलाय. कुणाला आवडतो? मोठ्या दिदीला तुमच्या आवडत होतो, तुम्हाला आवडतो का?
आम्हाला आम्हाला नाही आवडत. घे घे पटकन.
चला चला पटकन पटा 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 पटा.
उरे.
उरका, टिकल्या पण आल्या चांगल्या चांगल्या. नील पेंट आलंय.
मला काय नाही घ्यायचं राजू, तुला काय घ्यायचं ते बघ ना.
जरा दहा दहा वीस रुपयाची खरेदी झाली. हा घ्या लवकर टपा टपा. कालच नवीन नवीन फ्रेश फ्रेश माल आलाय सगळा.
मला नाही घ्यायचं तू काय घ्यायचं नका पोचते बस माझ्या.
क्लचरन रबरन,
ये लफर लफर लय भारी.
रबर बी आहे त्याच्यात.
मी बघितलं मग काय मला नाही मला बघू दे.
ह्याच्यात हे रबर बघ, नाही तसले बारकले आले ते देऊ का?
मी चाललं, तुला यायचंय का?
बा बारके आहेत ना कलरचे, हे पण छान आहे.
हे नाही पाहिजे मला.
हे नको.
मोठी काय बाकी.
चहापत्ती देऊ. ए पडशील, खाली बस, खाली बसा खाली बसा.
हम्म खाली बस खाली बस.
गाणे खा.
भरपूर टाइमने आता बोलायला लागलो. मग त्यानंतर असं म्हणायचं होतं की जो मित्र आलता तो म्हणत होता, असं दुकानावर आलता. मग म्हणला अरे एकटा एकटा कवर फिरतो, म्हणजे आता मध्ये मी फिरायला गेलतो, म्हणला तुम्ही फिरायला गेला तुम्हाला सांगितलं नाही. असे एक दोन मित्र म्हणले मला, दोन चार जण, की फिरायला गेला पण सांगितलं नाही. तर मग म्हणलं आता सध्याला वातावरण निवांत आहे, पुढे चालून मला जास्त फिरता येणार नाही काही अडचणीमुळं. त्याच्यामुळं मी पण आत्ताच काय म्हणलो, फिरायचं असलं तर फिरून घेऊ आपण.
मग एखाद टायमाला जायचं असलं तर ह्या महिन्यात, दीड महिन्यात कधी बी जाऊ, महिन्याभरात जाऊ. तर अं, जे काय कोणी म्हणले होते मित्र कंपनी की बाबा फिरायला नेतानी आम्हाला सांगत नाही, तर त्यांना मी पुन्हा सांगतोय का, जर सर्वजण गेले तर ती गाडी आहे, फक्त डिझेल टाकायचं आणि जायचं. तर चला मी पण अं, तिकडं रायगड वगैरे तिकडल्या साईडला, कोल्हापूर तिकडल्या साईडला अजून फिरलोच नाही कधी, त्या साईडला रूट काढायचा आहे. तर बघू सगळ्या पोरांना फोन करून कोणी जर येत असेल तर जाऊ शकतो. गाडी घरची आहे, मित्र घरचा आहे, सर्वजण व्यवस्थित जाऊ शकतो. तर बघू ह्या हेडूमधून तर मी हेच दाखवलं की बघू भरपूर मित्र आहेत, ते मध्ये गेल्यामुळं म्हणले की आम्हाला सांगितलं नाही. आम्ही छोटा हत्ती घेऊन तिघच जण गेलतो, सी एन जी टाकला आणि तिघच जण गेलतो. बघा फिरायचं असलं तर मग त्याला काय लय विचार करायचा नसतो. अजून महाराष्ट्र फिरलो नाही तर आपला महाराष्ट्र म्हणतोच नुसतं, आपली मुंबई, आपली महाराष्ट्र, आपला पुणा. अजून इथल्याच ज्या गो गोष्टी म्हणजे जे आपले इथले जवळचेच काय बघायचे ठिकाणी तेच अजून आम्हाला माहीत नाही. म्हणून म्हणलं चला आहेत जवळ पोरांच्या घरच्या गाड्या, तोपर्यंत डिझेल टाकायचं जायचं, भाड्याने कधी परडायच्या गाड्या आणि कधी पोरं यायची. तर असा विषय. तर चला व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे जे नवीन जर एखादा कोणी व्हिडिओ बघत असेल, कुणी नवीन नवीन आलेलं असेल तर आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा, म्हणजेच असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे, जे आपले व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी त्यांनी लाईक करा, म्हणजे वाटतं की व्हिडिओ चांगला बनवला आहे आपण, तर लाईक करत जा, वाटल्यास कमेंट करीत जा. शेवट सगळ्यांना बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.